हॅलो फ्रेंड्स, CookwithHarshaमध्ये आज आपण South Indian vada sambhar किंवा तुम्ही त्याला मेदूवडासुद्धा म्हणू शकता, तो बनवणार आहोत. तर हा वडा एकदम परफेक्ट बनण्यासाठी काही टिप्स शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा वडा बिलकुलही तेलकट होत नाही, वरून छान क्रिस्पी आणि आतून मस्त एकदम सॉफ्ट आणि जाळीदार बनतो. तर लगेच रेसिपी सुरू करूया. वडा बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी 2 कप एवढं उडीद मोगर घेतला आहे. याला तुम्ही उडदाची डाळ सोल काढलेली सुद्धा म्हणू शकता. तर ही डाळ आता व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर कमीत कमी 3 ते 4 वेळा किंवा जोपर्यंत डाळीवर क्लिअर पाणी येत नाही तोपर्यंत ही डाळ व्यवस्थित धुवून घ्यायची. आणि ही डाळ आता आपल्याला भिजत घालायची आहे. त्यासाठी मी यामध्ये 3 ते 4 ग्लास एवढं पाणी घातलं आहे आणि पाणी घालून ही डाळ आता मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी 4 ते 5 तास तरी ही डाळ भिजत ठेवायची, त्यामुळे वडे छान होतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यात आधी मी आता सांबाराची तयारी करणार आहे. तर सांबार बनवण्यासाठी इथे मी 4 प्रकारच्या डाळी घेतल्या आहे. मिक्स तूरची डाळ घेतली आहे, मूग मोगर, उडीद मोगर आणि मसूरची डाळ सुद्धा घेतली आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार कुठल्या डाळीचं प्रमाण आणि कोणती डाळ घ्यायची ते डिसाईड करू शकता. ह्या सगळ्या डाळी मी व्यवस्थित धुवून घेतल्या आहे आणि धुतलेली डाळ आता कुकरमध्ये टाकून घेते. तर डाळीबरोबरच मी यामध्ये काही भाज्या घालत आहे, ज्यामध्ये फुलकोबी, शिमला मिर्च, बटाटे, गाजर आणि वाटाणे हे सगळं व्यवस्थित धुवून आणि थोडं कापून घेतलेलं आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालू शकता. कद्दू, लौकी कुठलीही भाजी सांबारामध्ये घालू शकता. सोबतच टोमॅटो, हिरवी मिरची आणि कांदा सुद्धा कापून घातला आहे. याने सांबारची टेस्ट एकदम उडपीसारखी येते, जशी साऊथ इंडिया स्टाईलला येते तशी सांबारची टेस्ट येते. आता यामध्ये थोडं पाणी घालायचं, सोबतच थोडी हळद सुद्धा घालायची आहे. तर पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. तर जेवढं डीप होईल ह्या भाज्या किंवा डाळ तेवढं पाणी घालायचं. यामध्ये मी इथे 1.5 कप एवढं पाणी घातलंय. हळद घालायची आणि 2 चम्मच एवढा सांबार मसाला घातलेला आहे आणि थोडं तेल टाकायचं, जेणेकरून हे आपल्या कुकरचं झाकण जे आहे ते खराब होणार नाही, म्हणजे डाळी वर येणार नाही कुकरच्या. चिंच घालायची आहे 1 चम्मच एवढी. जर तुमच्याकडे चिंच नसेल तर इथे तुम्ही आमचूर पावडर सुद्धा घालू शकता. आणि आता कुकरचं झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवर 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरला शिट्ट्या होत आहे तोपर्यंत मी तुम्हाला डाळही दाखवते. रात्रभर ही डाळ मी भिजत ठेवली होती आणि तुम्ही इथे बघू शकता डाळीवर असा थोडासा फेस आलेला आहे, डाळ मस्त भिजल्या गेली आहे. आता डाळमधून आपल्याला पाणी वेगळं काढायचं आहे, तर डाळ मी वेगळी काढून घेते आणि हे जे पाणी आहे ते फेकायचं नाही, वापरायचं आणि वापरलं नाही झालं तर हे झाडाला टाकायचं.
पाणी काढलेली डाळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. ही डाळ अशीच आपल्याला ग्राइंड करून घ्यायची आहे, पण तशी सहसा होत नाही म्हणून मी याच्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं पाणी घालत आहे. आता पाणी घालून थोडंसं हे मी ग्राइंड करून बघितली तर व्यवस्थित ग्राइंड नाही झाली तर अजून एखादा टेबलस्पून किंवा 1 ते 2 टेबलस्पून ते डाळीचं पाणी होतं तेच पाणी घालायचं आणि परत ग्राइंड करून घ्यायची. तर आता बघा व्यवस्थित ग्राइंड झालेली आहे. मी तुम्हाला टेक्स्चर सुद्धा दाखवते याचं. स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे, स्मूथली ग्राइंड झालेली एकदम परफेक्ट टेक्स्चर आहे, असंच हवं आहे आपल्याला. तर आता ग्राइंड केलेली जी डाळ आहे एखादं मोठं मिक्सिंग बाउल किंवा अशी मोठी परात आहे त्यामध्ये काढून घ्यायची. मोठंच भांडं घ्यायचं आहे, छोटं नाही घ्यायचं आहे, का ते तुम्हाला समोर कळेलच. अशा प्रकारे मी सगळं डाळ ग्राइंड करून घेतलेली आहे आणि आता सगळी डाळ ग्राइंड करून झाल्यावर आता हाताने व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ही छान अशी फेटून घ्यायची. एकाच डायरेक्शनला कमीत कमी 2 ते 3 मिनिटं अशा प्रकारे हलवत हलवत फेटून घ्यायची. यामुळे या डाळीमध्ये एअर जमा होते आणि ही डाळ हलकी होते आणि त्यामुळे जे मेदूवडे आहेत ते मस्त क्रिस्पी होतात, वरून आतून जाळीदार आणि एकदम लाईट वेट होतात. 2 ते 3 मिनिट डाळ फेटून झाली की ही डाळ तयार आहे की नाही याच्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये डाळीचं थोडंसं बॅटर टाकून बघायचं. असं जर पाण्यावर तरंगत असेल तर आपली डाळ फेटून तयार आहे आणि वड्यासाठी तयार झालेली आहे. तर आता यामध्ये थोडा ओवा, जिरं, चवीनुसार मीठ घालते आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालत आहे. तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता, पण आज मी सांबार बनवत आहे यासोबत म्हणून मी हे दोन नाही टाकलं आहे. तुम्ही आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर सगळं साहित्य घालून आपण डाळ मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स झाली की याला मी बाजूला ठेवून देते. आणि कुकरमध्ये सांबारसाठी डाळ आणि भाज्या लावल्या होत्या तेही बघते. तर 4 ते 5 शिट्ट्यानंतर कुकरची वाफ केली आहे, कुकर थंड झाला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता डाळ आणि भाज्या छान शिजल्या गेल्या आहेत. आता याला घोटून घ्यायचं आहे, म्हणजे सांबाराचं जे टेक्स्चर आहे ते छान स्मूथ येईल. आता या डाळीला आपण तडका देऊया. त्यासाठी एका कढईमध्ये 2 चमच तेल घातलंय, एक तेजपान घालायचं, मोहरी, जिरं, 3 ते 4 लाल सुक्या मिरच्या घालायच्यात, कढीपत्ता घालायचा, हिंग सुद्धा घालायचं म्हणजे छान होते टेस्ट. हळद घालून फिरून घ्यायचं आणि आता यामध्ये 1 चम्मच एवढं आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट छान परतून घ्यायचे कच्चापणे जाईपर्यंत. जर तुम्ही आलं लसूण घालत नसाल, खात नसाल तर स्किपही करू शकता. परत आता 1 चम्मच एवढा यामध्ये सांबार मसाला घालायचा आणि काही सेकंदासाठी तेलासोबत परतून घ्यायचं, याने टेस्ट सांबारची खूप जास्त छान येते. आणि आता जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट घालू शकता, पण आपण मिरच्या घातल्या आहे आणि सांबारामध्ये पण तिखटपणा असतो त्यामुळे तिखट कमीच घालायचं. आणि जी आता आपण डाळ घोटून घेतलेली होती ती टाकून घ्यायची, एखादा मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायची आणि नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे.
आणि नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आज मी 3 ते 3.5 ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. 4 ते 5 लोकांसाठी सांबार वडा बनवत आहे मी आज. आणि जेवढी आपण डाळ घातली आहे त्याचं कन्सिस्टन्सी पाहूनच पाणी घालायचं आहे. सांबार एकदम पातळ किंवा एकदम घट्टही व्हायला नको. चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये आणि नंतर मीडियम फ्लेमवर सांबाराला 5 ते 6 मिनिटापर्यंत छान बॉईल करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता सांबार मी 7 ते 8 मिनिटापर्यंत बॉईल केला. नंतर त्यामध्ये मी 2 चम्मच साखर घालत आहे. सांबारची टेस्ट बॅलन्स करण्याकरिता तुम्ही यामध्ये गूळ सुद्धा घालू शकता. साखर घातली की छान आंबट गोड तिखट अशी सांबाराला चव येते. गार्निशिंग करून घ्यायचं आहे कोथिंबीर घालून आणि फक्त 1 ते 2 मिनिटापर्यंत शिजून घ्यायचा आणि आपला एकदम परफेक्ट असा साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये मिळते तसाच सांबार तयार झाला आहे. आता आपण वडे करायला घेऊया. वडे करण्यासाठी एका बाउलमध्ये साईडला पाणी घ्यायचंय. वडे आज मी तुम्हाला बनवण्याची एक परफेक्ट आणि एक वेगळी पद्धत सांगत आहे. आज आपण वडे हे चाळणीने बनवणार आहोत चहा गाळणीच्या. त्यासाठी चाळणी सुद्धा पाण्यामध्ये ओली करून घ्यायची, हात सुद्धा पाण्याने ओला करायचा, थोडं बॅटर घ्यायचं वड्याचं आणि चाळणीवर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ठेवून त्याला थोडं थापायचं आणि मध्ये असं होल करून घ्यायचं आणि लगेचच मग तेलामध्ये टाकायचे हे वडे. तर वडे तेलकट होऊ नये म्हणून एक टीप आहे इथे, तर तेलाचं जे टेम्परेचर आहे ते जास्तच असावं. जर कमी टेम्परेचर असलं तर वडे तेल पितात आणि वडे तेलकट होतात. जोपर्यंत हाय फ्लेमवर वडे वर येत नाही स्वतःहून तोपर्यंत या वड्याला हलवायचं सुद्धा नाही, म्हणजे त्याचा तो आकार आहे तो मेंटेन करतील आणि नंतर मग दुसऱ्या साईडला पलटून घ्यायचं. मेदू वडे किंवा दही वड्यासाठी जे वडे तळतो ते तळताना हाय टेम्परेचरवरच तळायचे, त्यामुळे वडे बिलकुलही तेलकट होत नाहीत, वरून छान क्रिस्पी होतात आणि आतून एकदम मस्त सॉफ्ट आणि जाळीदार बनतात. तर दोन्ही साईडला छान जोपर्यंत कलर बदलत नाही, थोडा डार्क कलर येत नाही तोपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. एकासोबत तेलामध्ये तुम्ही जेवढे बसतील तेवढे वडे तळू शकता. तर अशा प्रकारे मी वडे तळून घेतलेले आहेत. तर चाळणीमध्ये सोडून, चाळणी व्यतिरिक्त तुम्ही असा तुमच्याकडे मोठा चम्मच किंवा ज्याला पळी म्हणतो तसं असेल तर त्यावरही सेम पद्धतीने तुम्ही वडे तळून घेऊ शकता किंवा करू शकता आणि तेलामध्ये सोडू शकता. ही पण एकदम सोपी पद्धत आहे मेदू वडे बनवण्याची, परफेक्ट पद्धत आहे. तर अशा प्रकारे चाळणीने सगळे मेदू वडे मी बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम परफेक्ट आकार आलेला आहे. सगळे वडे खूप मस्त दिसत आहेत आणि तेलकट झालं तर मी तुम्हाला चेक करून दाखवते हाताने. बघा एवढंसं पण तेल हाताला नाही लागत आहे, बिलकुलही वड्याने तेल ॲब्सॉर्ब केलं नाहीये आणि वडून मस्त क्रिस्पी आणि आतून असे सॉफ्ट आणि जाळीदार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.
तर गरमागरम हे मेदूवडे आणि गरमागरम उडपी रेस्टॉरंट स्टाईल किंवा South Indian restaurant style sambar सुद्धा आपला तयार आहे. तर आता वडा सांबार खायला तुम्हाला हॉटेलमध्ये जाण्याची बिलकुलही गरज नाहीये. एकदम हॉटेलसारखा परफेक्ट मेदूवडा किंवा वडा सांबार तुम्ही आता घरीच बनवू शकता आणि घरच्यांना खुश करू शकता. तर एकदा तरी नक्की करून बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. परत भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.